भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
निवडणूक आयोगाने जी धांदली केली आहे, जो खोटारडेपणा केला आहे, जे वोट चोरलेले आहेत, ते सगळं प्रकरण जगासमोर उघडकीस आलेलं आहे. एकेका घरामध्ये ऐंशी ऐंशी वोटर, वडिलांचं नाव A B C D E F G X Y Z D H F I. एक राम कमल दास नावाच्या माणसाला बेचाळीस पोरं, त्या बेचाळीस पोरांची मोजणी केली असता आमच्या भगिनीला एका वर्षात तीन पोरं झाल्याची निदर्शनास येत आहेत. Election कमिशननी एका घरामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या धर्मीयांना, जातीयांना एकत्र केलं. एका घरात ऐंशी माणसं, त्यांची आडनाव काय? खान, दुबे, मिश्रा, राव, रेड्डी, सगळ्या जाती धर्माची लोक ईसीआयनी. खरं तर हे कौतुकास्पद आहे की जे भारतामधले वाटोळ चाललंय त्याच्यामध्ये Election कमिशन ऐंशी एका घरात ऐंशी लोक विविध जाती धर्माची एकत्र जमवणार आहे, कौ-, कौतुकास्पद काम केलंय त्यांनी. पण भारतीय संविधान पायदळी तुडवलं गेलं. भारतीय संविधानाने निवडणूक आयोगाला स्वायत्त मान्यता दिलेली आहे. स्वतःची स्वायत्तता वेशीवर टांगून सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं बनलेल्या Election कमिशननी या देशाच्या लोकशाहीचा वाटोळं केलं आणि त्यामुळे आज Election कमिशनच्या ऑफिसवरती मोर्चा निघाला. आज आम्हाला आनंद होतो.
की पंच्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब, पंच्याऐंशी वर्षाचे खारगे साहेब हे या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी म्हणून रस्त्यावर उतरलेत, संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेत. राहुल गांधींनी गेले सहा महिने आठ महिने जो काय अभ्यास केला आणि जगाच्या समोर हे सगळं आणून ठेवलं, खरं तर भारतीय जनतेने त्यांचे आभार मानायला हवेत की लोकशाही वाचवण्यासाठी टाकलेलं हे मोठं पाऊल आहे. आणि आंदोलन हा आत्मा आहे. आपल्याला स्वातंत्र्य घरात बसून मिळालेलं नाही. ब्रिटिशांविरुद्ध नेहरू लढले, गांधी लढले, वल्लभभाई पटेल लढले, मौलाना अबुल कलाम आझाद लढले, सुभाषचंद्र बोस लढले, सगळ्यांनी जेलच्या वाऱ्या केल्या. घरी बसून कोणालाही आज स्वातंत्र्य मिळालेलं नाही. त्या गांधी नेहरूंच्या विचारांचे वारसदार आज रस्त्यावर उतरले. पोलिसांनी किती दबाव टाकला, अरेस्ट करू, अमुक करू, तमुक करू, कोणी घाबरत नाही. अरेस्ट करायचंय करा अरेस्ट, काय हरकत नाही, पण भारतीय संविधानाशी खेळ खेळू देणार नाही. पाच वर्षानंतर येणारी निवडणूक ही लोकांच्या मनात काय आहे हे मतांच्या माध्यमातून दिसतं. तुम्ही साठ सत्तर मत सीटांवरती घोटाळा कराल आणि सत्तेत येऊन बसाल तर तुमची सत्ता ही निवडणूक आयोगाच्या मदतीने आलेली आहे आणि त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. हे आंदोलन असंही Maharashtra त चोरी झाली हे कोणी लपवूच शकत नाही. शहात्तर लाख मतं चार महिन्यात वाढतात, कशी काय वाढतात? पाच वाजे वाजेपर्यंत अमुक टक्के काय सत्तावन्न का काहीतरी टक्के मतं, आणि पाच वाजल्यानंतर पुढच्या दुपारपर्यंत पंधरा टक्क्यांनी वाढ आहे. मतदानात पंधरा टक्के वाढ संध्या एका तासामध्ये, तासा दीड तासामध्ये, हे काय शक्य आहे का? त्यामुळे हे जे काही झालं हे अत्यंत दुर्दैवी आहे. एक एक माणूस एक एकदा पाच पाच वेळा मतदान करतो आणि ते पुराव्यानिशी सिद्ध झालं. एका माणसाचं नाव लखनौमध्ये पण आहे, बँगलोरमध्ये पण आहे, Maharashtra मध्ये, असं कसं होऊ कशाला शकतं? आधार कार्ड हे एकच असलं पाहिजे असा नियम असताना एका माणसाकडे पाच पाच आधार कार्ड येतात कुठनं? तो पाच पाच ठिकाणी नावं नोंदवतो कसं? हे सगळं घोटाळा, संशयास्पद चोर आहे. निवडणूक आयुक्त हा सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं आहे. ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने दिला दिलेला निकाल बदलला गेला, ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहेत ते सगळं प्रकरण जगासमोर उघडकीस आलेलं आहे. एकेका घरामध्ये ऐंशी ऐंशी वोटर, वडिलांचं नाव A B C D E F G X Y Z D H F I. एक राम कमल दास नावाच्या माणसाला बेचाळीस पोरं, त्या बेचाळीस पोरांची मोजणी केली असता आमच्या भगिनीला एका वर्षात तीन पोरं झाल्याची निदर्शनास येत आहेत. Election कमिशननी एका घरामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या धर्मीयांना, जातीयांना एकत्र केलं. एका घरात ऐंशी माणसं, त्यांचे आडनाव काय? खान, दुबे, मिश्रा, राव, रेड्डी.
सगळ्या जाती धर्माची लोक ई सी आयने, खरं तर हे कौतुकास्पद आहे की जे भारतामधले वाटोळं चाललंय त्याच्यामध्ये Election कमिशन हे ऐंशी, एका घरात ऐंशी लोक विविध जाती धर्माचे एकत्र जमवणार हे कौ-, कौतुकास्पद काम केलंय. पण भारतीय संविधान पायदळी तुडवली. भारतीय संविधानाने निवडणूक आयोगाला स्वायत्त मान्यता दिलेली आहे.
परत जरा पकड ना दोन मिनिटं, मी हात नीट करतो, माझा हात थरथरतो.
स्वतःची स्वायत्तता वेशीवर टांगून सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं बनलेल्या Election कमिशननी या देशाच्या लोकशाहीचा वाटोळं केलं आणि त्यामुळे आज Election कमिशनच्या ऑफिसवरती मोर्चा निघाला.
हे पुढारी खाली घेऊ.
आज आम्हाला आनंद होतो की पंच्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब, पंच्याऐंशी वर्षाचे खारगे साहेब हे या देशातली लोकशाही विस-, वाचवण्यासाठी म्हणून रस्त्यावर उतरलेत, संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेत. राहुल गांधींनी गेले सहा महिने आठ महिने जो काय अभ्यास केला आणि जगाच्या समोर हे सगळं आणून ठेवलं, खरं तर भारतीय जनतेने त्यांचे आभार मानायला हवेत की लोकशाही वाचवण्यासाठी टाकलेलं हे मोठं पाऊल आहे. आणि आंदोलन हा आत्मा आहे. आपल्याला स्वातंत्र्य घरात बसून मिळालेलं नाही. ब्रिटिशांविरुद्ध नेहरू लढले, गांधी लढले, वल्लभभाई पटेल लढले, मौलाना अबुल कलाम आझाद लढले, सुभाषचंद्र बोस लढले, सगळ्यांनी जेलच्या वाऱ्या केल्या. घरी बसून कोणालाही आज स्वातंत्र्य मिळालेलं नाही. त्या गांधी नेहरूंच्या विचारांचे वारसदार आज रस्त्यावर उतरले. पोलिसांनी किती दबाव टाकला, अरेस्ट करू, अमुक करू, तमुक करू, कोणीही घाबरत नाही. अरेस्ट करायचंय करा अरेस्ट, काय हरकत, पण भारतीय संविधानाशी खेळ खेळू देणार नाही. पाच वर्षानंतर येणारी निवडणूक ही लोकांच्या मनात काय आहे हे मतांच्या माध्यमातून दिसतं. तुम्ही साठ सत्तर मत सीटांवरती घोटाळा कराल आणि सत्तेत येऊन बसाल तर तुमची सत्ता ही निवडणूक आयोगाच्या मदतीने आलेली आहे आणि त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे.
पकड पकड थांब, पकड, मी पकडतो.
हे आंदोलन असंही Maharashtra त चोरी झाली हे कोणी लपवूच शकत नाही. शहात्तर लाख मतं चार महिन्यात वाढतात, कशी काय वाढतात? पाच वाजे वाजेपर्यंत अमुक टक्के काय सत्तावन्न का काहीतरी टक्के मतं, आणि पाच वाजल्यानंतर पुढच्या दुपारपर्यंत पंधरा टक्क्यांनी वाढ, मतदानात पंधरा टक्के वाढ संध्या एका तासामध्ये, तासा दीड तासामध्ये, हे शक्य आहे? त्यामुळे हे जे काही झालं हे अत्यंत दुर्दैवी आहे. एक एक माणूस एक एकदा पाच पाच वेळा मतदान करतो आणि ते पुराव्यानिशी सिद्ध झालं. एका माणसाचं नाव लखनौमध्ये पण आहे, बँगलोरमध्ये पण आहे, Maharashtra मध्ये, असं कसं होऊ कशाला शकतं? आधार कार्ड हे एकच असलं पाहिजे असा नियम असताना एका माणसाकडे पाच पाच आधार कार्ड येतात कुठनं? तो पाच पाच ठिकाणी नावं नोंदवतो कसं? हे सगळं घोटाळा, संशयास्पद चोर आहे. निवडणूक आयुक्त हा सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं आहे.
ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने दिला दिलेला निकाल बदलला गेला, ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की निवडणूक आयुक्त निव नेमताना निवडताना विरोधी पक्षनेते, पंतप्रधान आणि अजून एक मंत्री असे तिघांची मुख्य न्यायाधीश अशी समिती बनवा, यांनी लोकसभेत हे प्रकरण नेलं. लोकसभेमध्ये कायदा पारित करून घेतला आणि देशाच्या मुख्य न्यायाधीशांना त्या समितीच्या बाहेर फेकून दिलं फेकून दिलं आणि आपल्याला मने मनाला येईल तशी समिती बनवली. त्या समितीने पहिला अध्यक्ष नेमला, त्या अध्यक्षांचं नाव राजीव. त्या राजीवनी Maharashtra च्या राजकारणाचं वाटोळ केलं. पक्षांतर्गत कायदा एवढा मजबूत असताना Maharashtra तल्या पक्षांतर्गत पक्षांतराला त्यांनी पंखाखाली घेतलं आणि भा Maharashtra वाचलं वाटोळ झालं, या देशातल्या लोकशाहीचं वाटोळ झालं. दोन तीन हजार कोटी खर्च करा आणि कुठलंही सरकार उलथवून टाका, अशा प्रकारचं जर वातावरण तयार झालं तर या देशात याच्यापुढे लोकशाही टिकणार नाही.
अनेक पुरावे देऊन सुद्धा देखील लोकशाहीची हत्या होते का? येणाऱ्या काळात लोकशाहीची हत्या वाचवण्यासाठी अशा
काय काय अहो या असंच जर होत राहिलं तर निवड कसल्या निवडणूक आणि कसलं काय, कशाला लढायचं, त्यापेक्षा घरी बसू.
आव्हाड आव्हाड साहेब, पवार साहेबांना ह्या वयामध्ये ताब्यात घेतलं जातं किंवा मग थांबवलं जातं, किती खेदजनक आहे.
नाही नाही, असं आहे की त्याच्या त्याच्या त्याचं आम्हाला बिलकुल दुःख नाही. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की हा लढवय्या योद्धा, हा संघर्ष योद्धा वयाच्या पंचेचाळीस या वर्षी रस्त्यावर उतरून लढाई करायला तयार झाले, हे सर्वात मोठं कौतुक आहे. ते काय स्वतःसाठी लढत नाही आहेत, या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी लढतायत आणि आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे की ते स्वतः रस्त्यावर उतरले.
राहुल गांधी, प्रियंका गांधी सर्वांना अटक करण्यात आलेली आहे.
सर, याआधी देखील अनेक आंदोलनं झालेली पाहायला मिळाली.
नाही, राहुल गांधी आणि प्रियांका गांधी ते तर गांधी खानदान आहे यार, ते नेहरू गांधींचे वारसदार आहेत, इंदिरा गांधीचा नातू आहे, राजीव गांधीचा पोरगा आहे. दोघांनी जीव दिलेत या देशासाठी, जीवाचे तुकडे तुकडे झालेत दोघांचे. तेव्हा त्यांना त्यांना काही हे नवीन नाही. अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणं हे गांधी नेहरूंच्या रक्तात असतं, ते लढत आहेत.
सर, याआधी देखील आंदोलनं झालेली पाहायला मिळाली. शेतकऱ्यांचं आंदोलन देखील अशाच प्रकारे दाबण्यात आलं. आता.
सगळी आंदोलनं दाबण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण जेव्हा लोक हातात घेतात एखादी गोष्ट तेव्हा ती दाबता येत नाही, हा इतिहास. लोकसभेमध्ये कायदा पारित करून घेतला आणि देशाच्या मुख्य न्यायाधीशांना त्या समितीच्या बाहेर फेकून दिलं फेकून दिलं आणि आपल्याला मने मनाला येईल तशी समिती बनवली. त्या समितीने पहिला अध्यक्ष नेमला, त्या अध्यक्षांचं नाव राजीव. त्या राजीवनी Maharashtra च्या राजकारणाचं वाटोळ केलं. पक्षांतर्गत कायदा एवढा मजबूत असताना Maharashtra तल्या पक्षांतर्गत पक्षांतराला त्यांनी पंखाखाली घेतलं आणि भार Maharashtra वाटोळ नाही झालं, या देशातल्या लोकशाहीचं वाटोळ झालं. दोन तीन हजार कोटी खर्च करा आणि कुठलंही सरकार उलथवून टाका, अशा प्रकारचं जर वातावरण तयार झालं तर या देशात ह्याच्या पुढे लोकशाही टिकणार नाही.
अनेक पुरावे देऊन सुद्धा देखील लोकशाहीची हत्या होते का? येणाऱ्या काळात लोकशाहीची हत्या वाचवण्यासाठी आंदोलन
काय काय अहो, या असंच जर होत राहिलं तर निवडणूक कसल्या निवडणूक आणि कसलं काय, कशाला लढायचं, त्यापेक्षा घरी बसू.
आव्हाड आव्हाड साहेब, पवार साहेबांना ह्या वयामध्ये ताब्यात घेतलं किंवा मागवलं अखेरचे
नाही नाही, असं आहे की त्याच्या त्याच्या त्याचं आम्हाला बिलकुल दुःख नाही. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की हा लढवय्या योद्धा, हा संघर्ष योद्धा वयाच्या पंचेचाळीस या वर्षी रस्त्यावर उतरून लढाई करायला तयार झाले, हे सर्वात मोठं कौतुक आहे. ते काय स्वतःसाठी लढत नाही आहेत, या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी लढतायत आणि आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे की ते स्वतः रस्त्यावर उतरले.
राहुल गांधी, प्रियंका गांधी सर्वांना अटक करण्यात आलेली आहे.
तर याआधी देखील अनेक आंदोलनं झालेली पाहायला मिळाली.
नाही, राहुल गांधी आणि प्रियांका गांधी ते तर गांधी खानदान आहे यार, ते नेहरू गांधींचे वारसदार आहेत, इंदिरा गांधीचा नातू आहे, राजीव गांधीचा पोरगा आहे. दोघांनी जीव दिलेत या देशासाठी, जीवाचे तुकडे तुकडे झालेत दोघांचे. तेव्हा त्यांना त्यांना काही हे नवीन नाही. अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणं हे गांधी नेहरूंच्या रक्तात असतं, ते लढतायत.
तर याआधी देखील आंदोलनं झालेली पाहायला मिळाली. शेतकऱ्यांचं आंदोलन देखील अशाच प्रकारे दाबण्यात आलं. आता.
सगळी आंदोलनं दाबण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण जेव्हा लोक हातात घेतात एखादी गोष्ट तेव्हा ती दाबता येत नाही. हा इतिहास है. इस बात का है कि हमारे नेता पचासी साल के शरद पवार जी, हमारे नेता खड़गे जी, जो इंडिया अलायंस के नेता और कांग्रेस के अध्यक्ष है, उनकी उम्र है पचासी साल, सिर्फ पचासी साल, पर देश का संविधान खतरे में है. चुनाव आयोग, Election कमीशन जब कॉम्प्रोमाइज कर रहा है, जब चुनाव में घोटाले हो रहे हैं, तो भारत का संविधान और भारत का गणतंत्र खतरे में है. और जो आज़ादी हमें लड़के मिली है, अगर वो आज़ादी छीनी जा रही है, तो मुझे आज गर्व है कि हमारे लोग नेता ने, खड़गे साहब ने, पवार साहब ने अपने उम्र का ख्याल नहीं किया, देश के भविष्य का ख्याल किया और देश के भविष्य के लिए हमें लड़ना होगा, ये सोच के दोनों रास्ते पे उतरा है.
भारत में जिस तरीके से संविधान लागू, लेकिन कहीं ना कहीं जो आंदोलनकारी है उनको ताबे में लेना, उनको गिरफ्तार करना।
नहीं नहीं, आंदोलन देखो देखो आंदोलन करता सब तैयारी करके ही आता है. ऐसे आंदोलन को दबाया जाएगा, जेल में भेजेंगे, लाठीचार्ज होगा, गोलियां बरसेगी, इससे कोई फर्क नहीं गिरता. अगर हमारे ऊपर साया ही किसका है तो याद रखना नेहरू गांधी का है. जो नेहरू साढ़े ग्यारह साल जेल में रहे, उनके विचारों पे चलने वाले लोग क्या पुलिस से डरते हैं?
राहुल,
ब्रिटिशों से नहीं. तब तब लड़े से गोरों गोरों से, अब लड़ेंगे चोरों से.
जिस तरीके से राहुल गांधी।
जब तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. तब.